मित्र, आपल्या सेट आणि नेटच्या परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये एक टॉपिक आहे हायर एज्युकेशन, आणि त्यामध्ये एक छोटासा घटक आहे की स्वातंत्र्यपूर्व भारतातलं शिक्षण, विशेषतः प्राचीन काळातलं शिक्षण हाच खरा त्याचा उद्देश आहे. यामध्ये अगदी प्राचीन भारतातले म्हणजे अगदी वैदिक काळ, त्यामध्ये सुद्धा पुन्हा पूर्ववैदिक काळ, उत्तरवैदिक काळ, बौद्धकालीन शिक्षण अशा सगळा हा प्रवास आहे. हा सगळा आपला अभ्यासक्रमाचा भाग आहे. त्यापैकी आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त वैदिक काळातील शिक्षण, ते देखील त्यातला पहिला पार्ट, त्याला आपण म्हणूया की पूर्ववैदिक काळ, कारण वैदिक काळामध्ये दोन भाग पडतात. तर पूर्ववैदिक काळामध्ये शिक्षण कसं होतं या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी पहा की तत्कालीन जर आपण विचार केला समाजाचा, तर तो समाज जो होता तर त्याच्यामध्ये सगळी धार्मिकता जास्त होती. आणि धार्मिकता म्हणजे तरी काय, त्या काळातल्या देव म्हणजे त्यांची परमेश्वराची कल्पना काय होती, तर निसर्ग हाच त्यांचा परमेश्वर होता असं मानलं जातं. आणि त्या अनुषंगानं सगळी धार्मिकताच असल्यामुळं आणि विशेष करून आपलं जीवन काय आहे तर आपल्याला मोक्षप्राप्तीला जायचं आहे, हे सगळं त्यांचं अंतिम ध्येय असायचं. आणि त्या दृष्टीनंच सगळं मग आपले सगळे उपक्रम असतील, आपला दररोजचा व्यवसाय असेल, शिक्षण व्यवस्था असेल, सगळं त्याच्यावर ह्याचा प्रभाव होता. तर पहिले जे त्यांचं ध्येय होतं ते धार्मिकता आणि पावित्र्यता, म्हणजे विद्यार्थ्यांना कशाला तयार करायचं, म्हणजे उद्याचा माझा विद्यार्थी जो तयार करायचा आहे किंवा जो तरुण होणार आहे त्याच्यामध्ये काय यायला पाहिजे, तर धार्मिकता यायला पाहिजे आणि पावित्र्यता यायला पाहिजे. आता हे जे काय धार्मिकता आणि मी म्हणून तुम्हाला पावित्र्यता, कारण हेच त्यांच्या जीवनाचं अंतिम ध्येय असल्यामुळं नॅचरली त्याचा सगळा पगडा आपल्याला याच्या शिक्षणाच्या ध्येयावर पडलेला दिसतो. दुसरं एक उद्दिष्ट होतं, आता हे जरी खरं असलं तरीसुद्धा त्याच वेळेला शरीर संवर्धन हे देखील त्याचं एक ध्येय होतं. म्हणजे आपलं शरीर बळकट असावं, आरोग्य चांगलं असावं ही कल्पना होती. आणि म्हणून योगासारख्या ज्या काही गोष्टी आपल्याकडे आलेल्या आहेत किंवा होत्या, त्याचं कारणच ते आहे की शरीर संवर्धन, कारण शरीर चांगलं असेल तरच या बाकी सगळ्या गोष्टी आपल्या करता येतात, हे त्यांना देखील माहीत होतं. आणि त्या दृष्टीनं शरीराकडे त्यांनी कधी दुर्लक्ष केलेलं नाही. शरीर संवर्धन करणं हे देखील शिक्षणाचं एक ध्येय मानलं होतं. आणि मग चारित्र्य संवर्धन. आता हे चारित्र्य संवर्धन म्हणजे काय पहा या ठिकाणी, तर सामाजिक जीवन जगत असताना समाजमान्य ज्या गोष्टी असतात त्या समाजमान्य गोष्टीला बांधील राहणं, ते बांधिलकी त्यांनी ठेवणं, म्हणजे समाजातले जे काही आचार विचार असतात, ज्या रूढी परंपरा असतात त्याप्रमाणे चालणं म्हणजे या ठिकाणी त्याचं चारित्र्य संवर्धन. म्हणजे आपण शेवटी चारित्र्यवान म्हणजे कोणाला म्हणतो आपण, तर जो समाजातल्या चालीरीती ज्या असतात, समाजातल्या काही संकल्पना असतात, समाजातल्या काही श्रद्धा असतात, ह्यांना जो मानतो आणि त्या धरून चालतो तो चारित्र्यवान व्यक्ती असतो. आणि अशा प्रकारे चारित्र्यवान व्यक्ती निर्माण करणं हे एक शिक्षणाचं ध्येय त्या काळात मानलं गेलं. आता हे होत असताना जर चारित्र्य संवर्धन व्हायचं असेल तर मुळात व्यक्तिमत्व विकास व्हायला पाहिजे. मग संपन्न व्यक्तिमत्व, संपन्न व्यक्तिमत्वामध्ये आपण जसं अलीकडच्या काळात जे म्हणतो ना की शारीरिक विकास, भावनिक विकास, बौद्धिक विकास, तर तेही त्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीने म्हणत होते. म्हणजे पंचकोश म्हणजे आत्म्याचा विकास व्हायला पाहिजे, शरीराचा विकास व्हायला पाहिजे, नंतर म्हणजे सौंदर्यात्मक विकास व्हायला पाहिजे, ज्याला पंचकोश विकास असं देखील काही वेळा म्हणलं जातं. म्हणजे ज्याला मनोमय विकास आहे, विज्ञानमय विकास आणि हा जो काही आध्यात्मिक विकास, हा सगळा भाग आहे. तर थोडक्यात व्यक्तिमत्वाची आत्ताच्या भाषेत सांगायचं तर व्यक्तिमत्वाचे सर्वांग जे अंग आहेत, म्हणजे शारीरिक विकास, बौद्धिक विकास, भावनिक विकास, आत्मिक विकास, आध्यात्मिक विकास, हा सगळा भाग जो आहे तो संपन्न व्यक्तिमत्व असं घडवणं हे त्याचं ध्येय होतं. नंतर सामाजिक आणि नागरिक कर्तव्याची जाणीव, म्हणजे आपण नागरिक ज्यावेळा हा माझा उद्या तयार होईल, विद्यार्थी नागरिक बनेल, तर त्यावेळेला आपली समाजाप्रती काय कृतज्ञता असली पाहिजे, समाजाची आपली काय बांधिलकी असली पाहिजे, समाजासाठी आपण काय केलं पाहिजे, समाजाचे आपल्यावर काय उपकार आहेत. आणि आपल्या म्हणजे आता आपल्या घरापासून सुरुवात करूया. आपले आईवडील जे आहेत त्या आईवडिलांच्याबद्दल जे काही ज्याला श्रेष्ठ ज्येष्ठ माणसं असतात त्यांच्यात आदर व्यक्त करणं म्हणा असेल म्हणा, आणि जे काही समूह म्हणून आपण वावरत असतो त्या समूहामध्ये वावरत असताना त्या समूहाचे नियमांचं पालन करणं, त्याची कर्तव्याची जाणीव करून देणं हे देखील शिक्षणाचं ध्येय मानलं गेलं होतं. तर संस्कृती रक्षण म्हणजे हे तर हा सगळा ह्याचाच भाग आहे, लक्षात घ्या. मी मगाशी म्हणलं की जशी आहे रूढी परंपरा ज्या आहेत ह्या पाळायच्या आणि त्याचं रक्षण करायचं. म्हणजे जितकं तुम्ही कठोर कुठलाही लक्ष द्या, जगामध्ये कुठलाही धर्म जो आहे जितका तो कुठला कठोर आहे तर जो संस्कृती आपलं रक्षण करत आलेला तो कठोर धर्म आहे. जे धर्म जे उदार झाले त्यांच्यामध्ये संस्कृती हळूहळू आपण असं दिसतं आपल्याला की तितकं संस्कृतीचं रक्षण झालेलं नाही. संस्कृतीचं रक्षण व्हायचं असेल तर ज्या काही धार्मिक बाबी ज्या त्या काळातल्या रूढी परंपरा त्या धर्मांना घालून दिलेल्या आहेत त्याचं सातत्यानं पालन करणं. जसं आपण पाश्चात्य राष्ट्राचा विचार केला तर असं म्हणतो आपण की अगदी ख्रिश्चन धर्माचा विचार केला तर त्यांच्याकडे प्रोटेस्टंट आणि कॅथॉलिक जे लोक होते, तर कॅथॉलिक जे लोक होते ते खूप असे आपल्या त्या परंपरांना यांना ते चिकटून होते, म्हणजे पालन करत, आणि त्या मानानं प्रोटेस्टंट आहेत ते मात्र थोडेसे उदार होते. इथं जी कल्पना आहे ती थोडीशी ती जुन्या कॅथॉलिकसारखी, म्हणजे जास्तीत जास्त आपलं ह्याला चिटकून राहणं सगळ्या संस्काराला हा सगळा भाग आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या संस्कृतीचं रक्षण करणं हा एक शिक्षणाचा भाग होता. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे मोक्षप्राप्ती. आता पहा त्या ठिकाणी काय होतं, हे काय आहे मोक्षप्राप्ती? तर व्यक्ती आता पहिलं आपल्या ज्या अगदी अलीकडच्या भाषेत सांगायचं मला तर आपण अलीकडे काय म्हणतो की पहिले आपल्या कोणत्या गरजा असतात, तर जैविक गरजा असतात, म्हणजे शरीराला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत नाही त्याला, म्हणजे अन्न वस्त्र निवारा असेल, भूक असेल, तहान असेल, या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या जैविक गरजा सगळ्या. आणि नंतर संरक्षणविषयक गरजा म्हणजे ऊन वारा पाऊस याच्यापासून संरक्षण गरजा असतात. त्याच्यानंतर यंदा सहवासाची गरज निर्माण होते, नंतर प्रेमाची गरज निर्माण होते, त्याच्यानंतर मग सौंदर्याची गरज निर्माण होते, सौंदर्यात्मक गरजा, आणि मग म्हणतो आपण आत्मिक गरज किंवा अध्यात्मवादी गरज. आता या ठिकाणी या लोकांची अपेक्षा पहा, यांनी सुद्धा किती विचार केला होता. म्हणजे आता मी तुम्हाला बोललो ते मॅस्लोचे साधारणपणे ते वर्गीकरण सांगितलेलं आहे गरजांचं. यांनी मात्र काय पहिल्यापासून असं काही ध्येय ठरलं आहे की मनुष्य अंतिम काय, आपल्या जीवनाचं अंतिम काय, तर मोक्षप्राप्ती. तर मोक्षप्राप्तीला जाण्यासाठी म्हणून आपण या मुलांना घडवायचं आहे. म्हणजे किंबहुना या वैदिक शिक्षणाचा म्हणलं तर काही वेळा थोडासा दोष आपल्याला म्हणावा लागतो. काय तर ऐहिक जीवनापेक्षा, म्हणजे सध्या जे काय आपण जीवन जगतो याच्यापेक्षा त्यांना सगळ्यांचा भर जो होता तो मोक्षप्राप्तीकडे कसं जाता येईल तर त्या दृष्टीनंच सगळा प्रयत्न होता. म्हणजे ऐहिक जीवन म्हणजे जसं आपण म्हणूया की जसं आपण काही वेळा ऐकतो की हटोगी साधू असतात वगैरे, पहा स्वतः शरीराला खूप त्रास करून घेतात, तप करतात, तपश्चर्या करतात, आणि हे सगळं म्हणजे शरीराला काय फार महत्त्व नाही, शेवटी महत्त्वाचं आहे आत्मा, आत्म्याचा पुन्हा उद्धार होणं म्हणजे मला मोक्ष मिळणं. तर अशा प्रकारे मोक्षप्राप्ती हेच त्यांचं अंतिम ध्येय, या शिक्षणाचं ध्येय होतं. मग या सगळा अभ्यासक्रम कोणता होता, तर चार वेद हा त्यातला अभ्यासक्रम. त्याचा पहिला होता तो ऋग्वेद. याच्यामध्ये एकूण 1017 सूक्त आहेत, म्हणजे सूत्र म्हणजे सूक्त म्हणजे ऋचा ज्याला म्हणतो आपण किंवा काही नियम असे. आणि 7 ऋचा आहेत, यामध्ये अग्नी, इंद्र, वरुण आणि मरु यांच्या प्रार्थना. अशी म्हणलं तुम्हाला की त्या काळात आता आपण जसं म्हणतो की आपल्या परमेश्वर कोणी कोणी म्हणतो राम आहे, कोणी म्हणतो मारुती आहे, कोणी विष्णू आहे किंवा काय, हे सगळ्या पुराण कथातून आलेल्या गोष्टी आहेत. पण त्या काळामध्ये नव्हतंच ना. तर त्या काळामध्ये मग काय होतं, तर त्यांचा देव काय असेल लक्षात घ्या, तर त्यावेळेला त्यांचा देव ते हे निसर्गाची जी पूजा करणं हा त्यांचा देव असतो. आणि तिची मग पूजा कशी करायची, तर त्याच्यासाठी जी जी सूत्र आहेत किंवा सूक्त आहेत ती सगळी या ऋग्वेदामध्ये होती. नंतर यजुर्वेदामध्ये यामध्ये यज्ञ करण्यास आवश्यक असणारे मंत्र व यज्ञाची कृती यासंबंधी माहिती दिलेली आहे. याचाच उपवेद धनुर्वेद आहे. म्हणजे काय पहा, आता ह्या वरुण असेल म्हणजे इंद्र असेल, अग्नी असेल, ही जे काही देवता त्यांनी मानलेली आहेत, ह्यांना जर यांची पूजा करायची असेल तर त्यासाठी यज्ञ करणं आवश्यक आहे. कारण त्यांची समजूत अशी होती यज्ञ करून आपण त्या परमेश्वर आपण ते ह्यांना खुश ठेवू शकतो. आणि म्हणून यज्ञ करणं अपेक्षित होतं. आणि मग यज्ञ जर करायचा असेल तर तो कसा करायचा, त्याचं एक शास्त्र त्यांनी तयार केलं होतं आणि ते सगळे शास्त्र ते यजुर्वेदामध्ये आहे. नंतर सामवेद, यातील सर्व ऋचा ऋग्वेदातील असून त्यांची रचना छंदरूपात केलेली आहे. यातील मंत्राचे उच्चारणातून वातावरण लहरी निर्माण होतात असे मानले जाते. आता या ठिकाणी सामवेद जो आहे काही वेगळा असं तसं म्हणलं तर नाहीच आहे, खरं तर हा ऋग्वेदच खरा महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यातल्या ज्या ऋचा ज्या आहेत ह्या सगळ्या विशिष्ट सुरात म्हणणं, विशिष्ट एका त्याला म्हणून काय म्हणून एक लयीमध्ये म्हणणं ते फार आवश्यक असतं. म्हणजे जसं आता आपण म्हणतो की मंत्रोच्चार करतानासुद्धा एकही त्याच्यामध्ये उच्चार चुकू चालत नाही लक्षात, कारण त्याचा अर्थच बदलून जातो आणि त्याच्यातून अशी समजूत होती, त्याच्यातून मग कदाचित चुकीचा म्हणजे आपल्याला जे काही अपेक्षित फल मिळायचे ते उलट देखील फळ मिळण्याची शक्यता असते. आणि म्हणून हे सगळं कसं म्हणायचं हे सगळ्या ऋचा ऋग्वेदातल्या, तर ह्याचं शास्त्र पण आहे सगळे सामवेदामध्ये. आणि अथर्ववेदामध्ये मनाला आनंद देणारे तसेच क्लेश देणारे मंत्र आहेत. आरोग्य, शेती, गृहशांती यासाठी उपयुक्त मंत्र असे आहेत असं म्हटलं जातं. म्हणजे यामध्ये ज्याला आपण थोडं सामान्य जीवन जगण्यासाठीच्या काही गोष्टी आहेत, आनंद देणारे गोष्टी आहेत, तर त्यासाठीचे मंत्र या वेदामध्ये आहेत. आता या वेदाचे प्रत्येक पुन्हा चार भाग आहेत. प्रत्येक वेदामध्ये काय त्याला संहिता म्हणजे प्रत्येक वेदातील मूळ मंत्र, म्हणजे म्हणलं की आपण ते ऋग्वेदातले जे मंत्र ते मूळचे ते मूळ. नंतर दुसरा तो ब्राह्मण, यामध्ये वेदाशी संबंधित दंतकथा, पुराणकथा, काल्पनिक कथा तसेच ज्योतिषशास्त्र, तत्त्वज्ञान, कायदा, मूलभूत तत्व यांचा समावेश असलेला असतो. त्यामुळं ब्राह्मण हा जो भाग आहे ह्या ग्रंथातला, वेदातला, हा सगळ्यात महत्त्वाचा ठरतो. कारण या संहिता म्हणजे फक्त मंत्र आहेत, पण ह्याचं स्पष्टीकरण जे लागतं मग ते स्पष्टीकरण करण्यासाठी काही दंतकथा आहेत, काही पुराणकथा देऊन, काल्पनिक कथा लिहून हे सगळं पटवून देण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि तो सगळा आहे तो घटक आहे तो ब्राह्मण, त्याला म्हणायचं ब्राह्मण. नंतर आरण्यक म्हणजे पूर्वी चार आश्रम मानले जातात, ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. तर हा जो वानप्रस्थाश्रम जो होता म्हणजे वयाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणू आपण, गृहस्थाश्रम संपल्यानंतरचा, म्हणजे अरण्यात जाऊन, वनात जाऊन त्या चिंतन करत राहायचं, हे मी कशासाठी जन्माला आलो आहे, हे सूर्य कशासाठी आहे, ते कुठून आलेले आहेत, हे अशा पद्धतीचं काहीतरी चिरंतन विचार करत बसणं आणि त्याच्यातून हा जो सगळा भाग होतो म्हणजे विचार होतो की विश्वाची निर्मिती का केली असावी, कुणी केली विश्वाची निर्मिती, माझी निर्मिती कुणी, माझा आणि ह्या विश्वाचा संबंध काय, अशा प्रकारच्या कल्पना ज्या आहेत याच्यावर म्हणजे याला खूप खऱ्या अर्थानं आपण म्हणूया की खूप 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 उच्च प्रकारचं चिंतन त्याच्यामध्ये असणारं सगळं ते त्याचा सगळा भाग येतो या आरण्यकामध्ये येतो.
आणि ह्याच्यातून निर्माण, मग त्याच्यातून निर्माण झालेले सगळे जे असेल त्यांना जे वाटलं, मग बाबा कुणीतरी असं म्हणलं की बाबा परमेश्वर असा, म्हणजे हे विश्व अशा ह्याच्यामुळे निर्माण झालेलं आहे, या विश्वाची उत्पत्ती अशी झालेली आहे, ते जे ते चिंतनातून निर्माण झालेलं जे वाङ्मय आहे ते सगळं ह्या आरण्यकामध्ये येतं. उपनिषदे हा चौथा भाग आहे. यामध्ये आत्मा, परमात्मा, सृष्टी, ब्रह्मविद्या यांचा आहे. म्हणूनच मला की आत्मा आणि परमात्मा हा जो सगळ्या त्यांचा भाग आहे, म्हणजे त्याचं मानत होतं की शरीराला काही महत्त्व नाही, कारण त्यातला आत्मा जो असतो तो आत्मा महत्त्वाचा आहे आणि आत्मा हा अमर आहे वगैरे. आणि मग ह्याचा अभ्यास त्या आत्म्याचा, मग आत्मा आणि मन म्हणजे काय, याच्यातला संबंध काय, हा जो सगळा जो अभ्यास आहे. नंतर आत्मा आणि बाहेरचे परमेश्वर, ज्याला बाहेरचे सृष्टी म्हणतो आपण, चराचर सृष्टी, ह्याचा संबंध कुठे येतो, अशा प्रकारचा जो सगळा अभ्यास आहे तो सगळा या उपनिषदामध्ये येतो. तर ब्राह्मण ग्रंथ यज्ञकर्माकरता, उपनिषदे ज्ञानाकरता आणि संहिता उपासनेकरता असे मानले जाते. म्हणजे ब्राह्मण ग्रंथ कशासाठी तर यज्ञकर्माकरता, उपनिषदे कशा करता तर ज्ञान मिळवण्यासाठी, आणि संहिता कशासाठी तर उपासनेसाठी म्हणजे पूजा करण्यासाठी, असं त्या ठिकाणी मानलं जातं. त्या काळात अध्यापन पद्धती कोणत्या होत्या, तर उच्चार शुद्धता हा त्यातला एक फार महत्त्वाचा भाग होता. मग अशी म्हणलं तुम्हाला जे मंत्रोच्चार करायचे, ज्या रुचा होत्या, आणि एक तर कारण त्या काळात लेखन हा भागच नव्हता, प्रिंटिंग हा भागच नव्हता, त्यामुळं जे शिकायचं आहे त्या गुरुंनी काय करायचे, ते उच्चारण करायचं आहे आणि तो जो काही शिष्य असेल त्या शिष्यानी तसंच्या तसं ते उच्चारण करायचं. म्हणजे हे उच्चार जेवढे शुद्ध तुम्ही करू शकाल तर तितकं त्या ठिकाणी तो जो शिष्य असेल तो चांगलं शिकतो असं जी कल्पना होती. उच्चार शुद्धता. नंतर जाणीव जागृती, म्हणजे या ठिकाणी हा जो सगळा भाग आहे की म्हणलं की कशी जाणीव, तर स्वतःची जाणीव मुळात म्हणजे स्वतःच्या आत्म्याची जाणीव होणं. मग अशी म्हणत मला की मी कशासाठी आहे, हे जग कशासाठी, अशा प्रकारची जाणीव जागृती निर्माण करणं हा सगळा भाग आहे. तर ज्ञानसाधना म्हणजे वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान मिळवणं हा सगळा ज्ञानसाधनेचा भाग होता. आणि हे लक्षात, हे जरी सगळं असलं तरी पुन्हा हे सगळं जे होतं सगळं ओरल आहे, सगळं तोंडी आहे, सगळं मौखिक आहे, याच्यामध्ये कुठेही लेखापडी कुठे नाही. त्यामुळं हे सगळं जे आपण जे बोलतो आहे हे सगळंच त्या गुरूंनी सांगायचं आहे, शिष्याने ऐकायचं आहे, आपल्या लक्षात ठेवायचं आहे, असा असा सगळा भाग होता. नंतर पठण म्हणजे ते पाठ करणं पुन्हा पुन्हा पुन्हा, कारण लक्षात ठेवायचं असेल तर ते परत परत म्हणलं तरच ते पाठ होईल. जरा जर पठणच केलं नाही तर ते लक्षातच राहणार नाही, कारण ह्या पिढीतनं त्या पिढीत मग ते शिक्षण जाणारच नाही. म्हणजे गुरुंनी शिष्याला सांगितलं, शिष्याचं पुन्हा दुसऱ्या पुढच्या पिढीला सांगितलं, त्या पुढच्या पिढीला, हे सगळं ही जी परंपरा जी आहे ज्ञानाची परंपरा आहे, अशी सगळी मौखिक पद्धतीनं चालत आली ती. आणि त्यासाठी पठण, मनन आणि चिंतन या दोन गोष्टी आहेत, तीन गोष्टी आवश्यक होत्या. म्हणजे एखादी गोष्ट ऐकायची, गुरूंकडून ऐकायची, पाठ करायची, त्याच्यावर विचार करायचा, त्याच्यावर चिंतन करायचं. काय नुसतं पठण केलं तर मग काय होईल की ते फक्त गुरूंनी जे सांगितलं ते फक्त पाठ केलं पोपट पंच होईल. नुसतं ते नव्हे, त्याच्यावर स्वतःचं मनन करणं, स्वतःचं चिंतन करणं आणि अशा पद्धतीनं ते काय म्हणू आपण आत्मसात करणं, हा सगळा भाग होता. म्हणजे मनन आणि चिंतन या गोष्टी फार महत्त्वाचं आणि गुरुच्या आचरणाचे अनुकरण आणि सगळ्यात महत्त्वाचा जो भाग होता तो गुरु. म्हणजे हे झालं प्रत्यक्ष ज्ञान म्हणूया आपण, प्रत्यक्ष अध्यापन पद्धती म्हणूया. म्हणजे गुरुंनी सांगितलं तुम्ही मुलांना आता असं मी म्हणतो, तुम्ही त्याप्रमाणे म्हणा, त्याप्रमाणे बोला, ते ऐकलं त्यांनी, ते उच्चारण केलं वगैरे वगैरे. पण याहीपेक्षा आणखी महत्त्वाची गोष्ट काय होती तर गुरु जे आहेत ते गुरु श्रेष्ठ मानले जात असत आणि गुरूंचं जे आचरण असेल त्या आचरणाचं अनुकरण करणं, म्हणजे गुरु कसे वागतात, गुरु कसे बोलतात, गुरुचं इतरांशी कसं वागणं आहे, याचं अप्रत्यक्ष, ज्याला अलीकडच्या काळात आपण ज्याला असं म्हणूया की लेटेंट करिक्युलम असं म्हणलं जातं पहा, म्हणजे ज्याला सुप्त अभ्यासक्रम असं म्हणतो हल्लीच्या काळात त्याला. म्हणजे शिक्षक काय करत असतो, शिक्षक इतिहास शिकवतो सध्या, किंवा शिक्षक भूगोल शिकवतो, किंवा शिक्षक मराठी, तो काय करतो, ते इतिहासातले धडे शिकवतो, भूगोलातले धडे शिकवतो. परंतु शिक्षक विद्यार्थी जे आहेत ते तेवढं इतिहास किंवा भूगोल शिकत नाहीत त्याच्याकडून. तर विद्यार्थी हे शिक्षकाचं बोलणं, शिक्षकाचं लिहिणं, शिक्षकाचं चालणं, शिक्षकाचं विद्यार्थी असलेलं वर्तन, शिक्षकाच्या सवयी या गोष्टीचं अनुकरण करीत असतात आतासुद्धा. तर त्या काळामध्ये सुद्धा गुरुचं जे काही आचरण असतं सगळ्या बाबतीतलं त्याचं अनुकरण करणं ही देखील एक अध्यापन पद्धतीच होती. आता वैदिक काळातले मग शिक्षण वैशिष्ट्य काय सांगतात आपल्याला, तर त्या काळामध्ये गुरुकुल पद्धती होती. ह्या गुरुकुलामध्ये विद्यार्थी शिकायला जात असत आणि त्याच्यामध्ये गुरु जे आहेत साधारणपणे एका गुरुकुलामध्ये 15 ते 20 विद्यार्थी साधारणपणे असणं अपेक्षित होतं. आणि त्यामध्ये पुन्हा शिक्षणाच्या बाबतीत काय तर धार्मिक भावनेचाच विकास, ह्या कुठल्याही विद्यार्थ्याला शुल्क आकारलं जात नव्हतं. मात्र शिक्षण पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थी स्वखुशीने काही गुरुदक्षिणा त्या ह्या गुरूंना देत असत. मात्र कुठल्या प्रकारची अशा प्रकारची सक्ती नव्हती की त्यांनी ते गुरुदक्षिणा दिली पाहिजे वगैरे अशी काही सक्ती नव्हती. नंतर उपनयन संस्कारांची सुरुवात व्हायची. म्हणजे ज्या समजा एखाद्या विद्यार्थ्याला शिकायला यायचं आहे, गुरुकुलात जायचं आहे, तर उपनयन संस्कार म्हणजे 7व्या किंवा 8व्या वर्षी ज्याला हल्लीच्या काळात त्याला मुंज म्हणतो आपण, ते मुंज करणं आणि मगच तिथून त्याची शिक्षणाची सुरुवात. म्हणजे उपनयन संस्कार ही शिक्षणाच्या सुरुवातीचा एक विधीच असायचा.
नंतर एकदा का तुम्ही उपनयन संस्कार केला आणि शिक्षणाला सुरुवात केली की ब्रह्मचर्याश्रम तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षित होता. म्हणजे आता विद्यार्थ्याला, त्या विद्यार्थ्यांनी ठरवलं की आता मी शिकायचं मला गुरुकडं, तर त्या तुम्हाला ब्रह्मचर्य पाळणं अपेक्षित आहे. आता ब्रह्मचर्याश्रम म्हणजे याच्यामध्ये खूप कडक नियम होते लक्षात. म्हणजे या विद्यार्थ्यांना त्यांचं आचरण अत्यंत स्वच्छ शुद्ध असलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचं मादक पदार्थाचं सेवन चालणार नाही, कुठलंही अत्तर, हौस, मौज ज्याला म्हणतो आपण, मनोरंजन अशा गोष्टी पूर्णपणे कटाक्षानं टाळणं हे इतकं कडक व्रत असल्यासारखं व्रत होतं. कारण त्याचं मन कुठेही विचलित होता कामा नये. म्हणजे उद्या अत्तर लावलं तर ते त्याला ते सुगंधित मन तिकडं तिकडं लक्ष जाईल, किंवा आणखी अशा ज्या चैनीज, ज्याला आपण थोडक्यात असं म्हणूया, चैनीच्या ज्या गोष्टी असतात तर त्या चैनीच्या गोष्टीपासून दूर राहणं, कुठल्याही मोहापासून दूर राहणं, म्हणजे नुसतं स्त्रीपासूनच नव्हे, कुठलीही मोहाची जी गोष्ट असते त्या मोहापासून दूर राहणं हे अपेक्षित होतं. अत्यंत कडक नियम त्यातला एक महत्त्वाचा भाग होता. नंतर गुरुकुलात गुरूंची सेवा करीत करीत अध्ययन होत असं. म्हणजे गुरुकुलामध्ये केवळ ते गुरु जे आहेत त्या गुरूंची काय सेवा करत राहायचं, म्हणजे अक्षरशः त्या गुरुकुलामध्ये घरातलं पाणी आणण्यापासून, स्वयंपाकाला गुरुमाता जी असेल तिला मदत करण्यापासून, स्वयंपाकाला मदत करण्यापासून, सरपण आणून देणं किंवा आणखी गुरूंना काय लागेल ती ही सगळी सेवा करत असत आणि त्याच दरम्यान अध्ययन देखील करत असत. तर गुरु हेच आदर्श, म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ कोण तर गुरुच. म्हणजे ह्याच्या पलीकडे काही नाही. आता जसं आपण म्हणतो की अंतिम सत्य काय, तर गुरु म्हणतील ते अंतिम सत्य, अशा अर्थानं. मी सगळ्याच बाबतीत, आचरणाच्या बाबतीत असेल, बुद्धीच्या बाबतीत असेल, ज्ञानाच्या बाबतीत असेल, संस्काराच्या बाबतीत असेल, आचरणाच्या सगळ्या बाबतीत आदर्श कोण तर गुरु. राजा नाही किंवा वडील आई वडीलसुद्धा नाही, तर गुरु सर्वात आदर्श. तर गुरु शिष्य संबंध जे होते त्याचं वैशिष्ट्यपूर्ण संबंध असतात की अगदी पिता पुत्र जसे संबंध असतात अशा प्रकारचे पिता पुत्रासारखे संबंध असतात. म्हणजे असं नव्हतं की बा ते कुठल्या शाळेतली मुलं आहेत. आता काय झालं, आपण मास एज्युकेशन असल्यामुळं आपल्याकडं तर आपण इतकं आपण करू शकत नाही, पण तरीसुद्धा आपली भूमिका राहते सध्यासुद्धा की आपण विद्यार्थ्याचे पालकच आहोत. तर इथं तर खऱ्या अर्थानंच असत, कारण एक तर मुलांची संख्या कमी होती आणि पूर्णपणे पालकांनी पूर्णपणे मुलं त्याच्या गुरूंच्या ताब्यातच दिलेली असत. आणि मग त्यामुळं त्या गुरुची देखील जबाबदारी असायची की शिष्याला घडवण्याची जबाबदारी पूर्णपणे त्या गुरूंची असायची. आणि गुरु जे आहेत ते स्वतःला आपल्या त्या गुरु त्या विद्यार्थ्याचे आपण पालक आहोत किंवा पिता आहोत अशाच भूमिकेतनं त्यांच्याशी वागत असतात. नंतर शिक्षणाच्या परिपूर्णनंतर समावर्तन कार्यक्रम, म्हणजे हा जो काही कार्यक्रम जो असायचा, जसं आता आपण ज्याला म्हणतो की जसा विद्यापीठाचा पदवीदान समारंभ असतो तसा ते साधारणपणे एक कार्यक्रम असायचा, जसा समावर्तन कार्यक्रम आहे. म्हणजे शिष्य जे आले तर आता शिक्षण घेतलं तर मग शेवटी बाहेर चालणार जायचं, आता जीवनात प्रवेश करायचा आहे, तर तेव्हाचा जो कार्यक्रम म्हणजे समावर्तन कार्यक्रम. आणि त्यासाठी मग किती वर्ष तुम्ही शिकलात, तर त्यानुसार त्याला काही अशा डिग्रीज त्याला दिल्या जायच्या. मी या ठिकाणी असं म्हणजे विविध स्तरासाठी वेदोपाधी होती. म्हणजे 12 वर्षे त्यांनी शिकला तर त्याला स्नातक म्हणायचं. जर 24 वर्ष जर शिकत असेल तर तो वसू, 36 वर्ष जर शिकला तर तो रुद्र आणि 48 वर्षानंतर तो आदित्य. म्हणजे काही याचा अर्थ काय होतो पहा की सर्वच मुलं काही 48 वर्ष शिकत नव्हते. काही मुलं कदाचित 12 वर्षानंतर ती शिकून बाहेर पडत असतील, आपल्या संसारात जात असतील, काही 24 वर्षे शिकून बाहेर जात असतील. आणि हे जे काही 36 वर्ष म्हणा किंवा 48 वर्षानंतर हे सुद्धा पुन्हा ऋषीमुनीच व्हायचे, ते पुन्हा आपले गुरुकुल चालवायचे आणि पुढच्या पिढीला आपलं शिक्षण देणं हे त्यांचं काम असायचं. आता शिक्षणाचे विविध क्षेत्र कोणती होतं तर मुळात स्त्री शिक्षण. आता स्त्री शिक्षण इथं कसं होतं बा, गुरुकुलामध्येच त्या मुलींना प्रवेश नव्हता, परंतु घरातून आई वडील भाऊ यांच्याकडून शिक्षण घेता येत असे. त्यांच्यावर उपनयन संस्कार ज्याला आपण म्हणतो ते देखील संस्कार होत असत. मात्र हे पुढं मात्र बंद झालं. म्हणजे साधारणपणे इसवी सन पूर्व 200 नंतर मात्र हे बंद झालं. सुरुवातीला स्त्रियांना शिक्षण दिलं जात होतं, घरातून शिक्षण मिळत होतं, घरातून, गुरुकुलात नाही पण घरातून मात्र शिक्षण मिळत असतं. याशिवाय नृत्य, नाट्य, संगीत, वादविवाद, काव्यरचना हे देखील त्यांना शिकवलं जात असे. इवन वेदांचा सुद्धा अभ्यास करायला त्या काळात स्वातंत्र्य होतं. नंतर मात्र उत्तर वैदिक काळामध्ये मात्र स्त्रियांना वेद अध्ययन करायला बंदी झाली. त्यामुळे पूर्वीचं जे काही म्हणजे जरा पूर्ववैदिक काळामध्ये ज्या गार्गी मैत्रीसारख्या ज्या विदुषी तयार झाल्या त्याला ब्रह्मवादिनी म्हणत, ज्या काही अशा असायच्या की त्या आयुष्यभर ते शिकत राहायचे त्याला ब्रह्मवादिनी म्हणत असत. नंतर व्यावसायिक शिक्षण याची विशेष व्यवस्था नव्हती. लक्षात घ्या की व्यवसाय कशी म्हणजे हा भागच नव्हता लक्षात घ्या, समाज कसा घडत गेला तो. तर वडिलाचा व्यवसाय मुलांनी करायचा, त्याच्या मुलांनी त्याच्या व्यवसाय करायचा, म्हणजे पिढ्याने पिढ्या ते व्यवसाय लोक करत असत. त्यासाठी वेगळ्या व्यवसाय शिक्षण, शाळेत जाऊन व्यवसाय शिक्षण घेणं किंवा देणं किंवा ह्याच्यामध्ये असा काही तो प्रकारच नव्हता. म्हणजे गुरुकुलामध्ये देखील व्यवसाय शिक्षण हा प्रकार नव्हता, पण सगळं धार्मिक शिक्षणच सगळा पगडा होता आणि पारंपरिकतेने घरातून परंपरेने व्यवसाय शिक्षण मिळत असतं, त्यामुळे वेगळं पुन्हा व्यवसाय शिक्षण दिलं जात नव्हतं. सैनिकी शिक्षण राजपुत्रांना म्हणजे त्या राजाची मुलं असतील किंवा म्हणजे क्षत्रियांचे काही मुलं असतील त्यांना आचार्याकडून सैनिक शिक्षण दिलं जायचं. तर ते हे गुरुकुलापेक्षा सुद्धा बऱ्याच वेळेला राजाच्या पदरी त्या आचार्यांना बोलवलं जायचं आणि त्या आचार्यांकडून शिक्षण दिलं जायचं, किंवा काही वेळेला राजपुत्र अशा त्या आचार्यांकडे जायचे आणि त्याच्याकडून हे शिक्षण. मात्र हे सर्वांना उपलब्ध नव्हतं. म्हणजे बाकीचे जे वर्ण आहेत त्यांना हा प्रकार उपलब्ध नव्हता. सामान्य मुलांना हे सैनिक शिक्षण दिलं जात नव्हतं. तर वैद्यकीय शिक्षण यामध्ये रोगनिदान, औषधी शिक्षण, शल्यतंत्राविषयी शिक्षण दिले जाई असे उल्लेख आपल्याला आढळतात.
आता हे सगळे विचार केल्यानंतर मग यातल्या मर्यादा कोणत्या लक्षात येतात आपल्याला पटकन, तर धार्मिकतेला अवास्तव महत्त्व दिलं होतं त्या काळामध्ये. नंतर ऐहिक जीवनाकडे दुर्लक्ष, म्हणजे सध्या काय आहे माझं, मी कसं जगायचं त्याबद्दल काही विचार नाही. विचार कशाचा, तर मी मेल्यानंतर काय मला कसा स्वर्ग मिळेल, कसा मला मोक्ष मिळेल, हाच विचार. मी आता उद्या काय खायचं किंवा कसं जगायचं यापेक्षासुद्धा आपल्या जन्म मृत्यूनंतर आपण कसं आपल्याला कसं मोक्ष मिळणार आहे इकडे जास्त लक्ष होतं. म्हणजे ऐहिक जीवनाकडं दुर्लक्ष, मोक्षप्राप्ती हेच अंतिम ध्येय होतं आणि त्यामुळे हा सगळं गोंधळ होता. नंतर व्यवसाय शिक्षणाकडं दुर्लक्ष पूर्णपणे. नंतर समाजातील उच्चभ्रू लोकांना शिक्षण होतं. सामान्य मुलं जरी आपण असं म्हणत असलो की गुरुकुल वगैरे होती तरीसुद्धा सामान्य सर्वच मुलं त्या गुरुकुलामध्ये जात की सर्वांना ते उपलब्ध नव्हतं. ज्याला आपण म्हणूया की समाजातला जो उच्चभ्रू वर्ग होता त्यांच्याच मुलांना हे शिक्षण दिलं जायचं. राजे असतील, राजवाडे असतील किंवा जे उच्च वर्गातले लोक असतील त्यांना शिक्षण मिळत असेल. आणि स्त्री शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं. म्हणजे एकतर तुम्ही त्यांना गुरुकुलात घेत नव्हता, काय म्हणतात घरातूनच घ्या, आणि घरातूनसुद्धा पुन्हा तर तेही पुढं बंद झालं, म्हणजे पुढं तर तेही बंद झालं. आणि ते सुद्धा घरात काय तुम्ही मग नृत्य, नाट्य, संगीत वगैरे हा भाग, म्हणजे जे मुलांना शिक्षण द्यायचं आहे तेच मुलींना शिक्षण असा प्रकार काही नव्हता. म्हणजे हा त्यातला महत्त्वाचा दोष आहे. तर ही सगळी या वैदिक काळातल्या शिक्षणाच्या मर्यादा आहेत, लक्षात घ्या. तर हा जो सगळा जो भाग आहे तो आपल्याला आपल्या अभ्यासक्रमामध्ये शेवटचं जे युनिट आहे हायर एज्युकेशनचं त्याच्यामध्ये काही भाग येतो. याच्यामध्ये आपल्याला कशा प्रश्न विचारले जाऊ शकतात पहा, की मगाशी जे तुम्हाला उल्लेख केला होता मी की 12 वर्षानंतर कोणती पदवी द्यायची, 24 वर्षानंतर रुद्र असेल, नंतर वसू असेल किंवा तर हे कोणती असेल, अशा पद्धतीचा एखादा प्रश्न विचारला जाऊ शकेल. मर्यादेमधला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकेल, वैशिष्ट्यामधला प्रश्न विचारला जाऊ शकेल. ऑब्जेक्ट कारण सगळे तुमचे परीक्षा तर ऑब्जेक्टिव्ह आहे, त्यामुळे ह्याच्यावरती प्रश्न आपल्याला नक्की पण मात्र लक्षात घ्या की प्रश्न ह्याच्यावर हमखास या परीक्षेमध्ये येतोच येतो. Thank you.